तर आज आपण वालाच्या शेंगाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आपण नेहमी वालाच्या शेंगाची भाजी शेंगदाण्याचा कूट घालून किंवा शेंगदाणे लावून अशी भाजी तयार करत असतो, पण आज वेगळ्या पद्धतीने मसाला घालून चमचमीत चवदार ही भाजी तुम्ही बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता. इतकी टेस्टी चवदार बनते. हिवाळ्यामध्ये वालाच्या शेंगा भरपूर भेटतात, छान अशा कवळ्या कवळ्या अशा शेंगाची भाजी खूप छान चवदार होते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी ते वालाच्या शेंगा पाव किलो इतक्या घेतलेल्या आहे. छान अशा निवडून खुडून घेतलेल्या आहे. छान अशा कवळ्या कवळ्या आहेत अशा पद्धतीच्या. सर्वात आधी आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. मी इथे पॅनमध्ये एक चमचाभर तेल टाकलं आणि शेंगदाणे टाकून आपल्याला छान ते तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. छान असे खरपूस भाजून घ्यायचे म्हणजे भाजीलाही छान चव येते. शेंगदाणे आपले छान भाजलेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. या भाजीमध्ये आपल्याला शेंगदाणे कमीच टाकायचे आहे. त्याच पॅनमध्ये आलं आणि लसूण टाकून घ्यायचा. दोन मध्यम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले तेही टाकले आणि आपल्याला छान असे ते भाजून घ्यायचे आहे. सोनेरी कलर येईपर्यंत छान भाजायचे आहे. त्यामध्ये आधीच तेल होतं, मी तेल टाकलेलं नाही आहे. त्याच तेलामध्ये हे कांदे भाजून घ्यायचे आपल्याला. तीन ते चार मिनिटांनी कांद्याचा कलर बदलायला लागला आहे. आपल्याला हा कांदा जास्त काळा करायचा नाही आहे. सोनेरी कलर आला की गॅस बंद करायचा आहे आणि मी इथे गॅस मध्यमच ठेवलेला आहे. त्यानंतर कोथिंबीरीच्या काड्या टाकायच्या, त्याही छान अशा मसाल्यामध्ये भाजून घ्यायच्या आहे ह्या पद्धतीने. कोथिंबीरीचं संपूर्ण पाणी कोरडे होईपर्यंत कोथिंबीर आपल्याला कांद्यामध्ये छान भाजून घ्यायची आहे. एक दोन मिनटं लागतात, कारण कवळी असल्यामुळे लगेचच भाजल्या जाते. छान भाजलं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, स्टीलचीच कढई घेतली. त्यामध्ये दीड चमचा इतकं तेल टाकलं. तेल छान गरम झाल्यावर मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं. छान तडतडलं आहे. वालाच्या शेंगा टाकायच्या, धुवून टाकलेल्या आहेत मी, आणि छान परतून घ्यायच्या आहे तेलामध्ये.
छान मी परतून घेतलेला आहे. झाकण ठेवायचं, वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपला मसालाही थंड झालेला आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे आणि भाजलेला आपण कांदा आणि लसूण तोही टाकून घ्यायचा. छान थंड होऊ द्यायचा आहे. गरम असल्यावर नाही काढायचा, म्हणजे त्याचं वाफ होते आणि अंगावर उडू शकतं. मी सर्व मसाला भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. झाकण लावायचं, सुरुवातीला कोरडं फिरायचं, त्याच्यानंतर थोडं पाणी टाकून छान वाटून घ्यायचं. या पद्धतीने मी इथे मसाला वाटून घेतलेला आहे. छान बारीक वाटलेला आहे. शेंगा चेक करूया, झाकण काढून बघूया. शेंगाही आपल्या छान वाफून झालेल्या आहे, छान मऊ शिजलेल्या आहेत. एका साईडला करून घ्यायच्या आणि थोडं अजून तेल टाकायचं आहे एक चमचा. त्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकला, अर्धा पाऊण चमचा लाल मिरची पावडर टाकली, धनिया पावडर टाकली. छान तेलामध्ये तळून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. गॅस मी इथे अगदी कमी ठेवलेला आहे. बारीक केलेला मसाला टाकायचा आहे, तोही मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. शेंगा मी एका साईडला लावून घेतल्या आणि त्याच्यामध्येच आपल्याला हा मसाला छान असा एक दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. आपण आधीच तो मसाला छान भाजून घेतलेला आहे आणि छान शेंगांमध्ये आता मसाला मी मिक्स करून घेतला या पद्धतीने. एक दोन मिनिट छान मी मसाला इथे परतून घेतला. त्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे भाजी शिजण्यासाठी, म्हणजे चवही छान येते आणि भाजी लवकर शिजते. पाणी टाकून मी ते मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अजून छान हलवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ही भाजी छान एक चार पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनी चेक करूया. भाजीला छान उकळी आलेली आहे, शेंगाही आपल्या छान शिजलेल्या आहेत. तुम्ही इथे बेडगी पावडर जरी टाकली ना तर छान त्याला कलर येईल. मी घरगुतीच इथे लाल मिरची पावडर वापरलेली होती आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त अशी चवदार चटपटीत शेंगाची भाजी तयार झालेली आहे. अशी वालाच्या शेंगाची भाजी नक्की तयार करून बघा. ही भाजी पोळीसोबत, बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. छान अशी ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी वालाच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर अशा पद्धतीने आपण आज वालाच्या शेंगाची भाजी बघितलेली आहे. तर आजची recipe आवडली असेल तर Jyoti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.